हो, राम राम साहेब.
राम राम.
काय सांगितले याचे?
एकवीस.
असं आहे, कोणची जातीचे?
प्युअर मुर्रा मासा.
बरं बरं, कसं होईल व्यवहार मग ह्यो?
हा, एक एकवीस सांगितले ना.
कसं होईल व्यवहार? ऐंशीला द्या ना.
ऐंशीला नाही व्हायची पण.
नाही ना, बरोबर सांगितलं ना, आज बाजारात यायचे ना.
एक
किती लिटरला आहे?
ही बारा प्लस चालेल.
असं आहे का? मग ऐंशीला द्या ना.
ऐंशीला नाही पण एक पंधरा एक दहा देऊ ना.
नाही ना, लय होते. फिक्स टॅपा सांगा ना.
सध्या आपलं एक दहा.
कुठले तुम्ही?
घोडेगाव.
असं आहे का? मग समजा काही अंगाच्या साड्याच्या बोलीवर समजा एखादं जिथं हे निघलं बा, समजा काही खराब निघलं तर मग
हा, सगळे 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 चेक करून द्यायचं. अंगात साडाच्या बोलीत राहू. बदलून दिलं जाईल ना.
जागेवर बदलून द्या ना का तुम्ही?
जागेवर सगळे चेक करून भेटेल.
तुमचा फोन नंबर सांगा ना.
नव्याण्णव सत्तर सहाशे सहासष्ट सातशे पन्नास.
हां हां परत एकदा सांगा.
नव्याण्णव सत्तर सहाशे सहासष्ट सातशे पन्नास.
हां हं. आज किती म्हशी होत्या?
आज पाच म्हशी होत्या.
किती गेल्या, किती राहिल्या?
तीन गेल्यात, दोन राहिले.
दोन राहिल्यात का?
हो.
मग हिचा फिक्स सांगा ना, कसं होईल मग हे?
फिक्स एक दहा होईल.
किती झोपायची?
ही तिसऱ्या चौथ्या झोपेची.
असं आहे का? काय होईल बरं मग?
एक दहा होईल फायनल.
असं का? आपल्या शेतकरी मित्रांना काय सांगतात मग व्हिडिओच्या माध्यमातून?
व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कॉन्टॅक्ट कोणाला तर पाच दहा हजार कमी करून देऊन टाकू.
असं आहे का?
हो.
म्हणजे एक पावतर होईल बाई.
हो.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
हो.